लक्ष्मी, चहा कर बरं बाई.
इकडे काय करतेस रे तू? तिकडे तुला कवाचा आवाज दिलाय. तिकडे कोणाला बघायलीस? हा? तिकडे कोणाला बघायलीस? हा? काय झालं? ज्यादा
दगडाच्या खाली रगडून मेहंदी मुकेपणी तळमळते. तुला मेहंदीचे रूप, तिचे दुःख आणि सुख, रक्ताचे देई दान. नारी तुझे रूप महान, मेहंदी तुझे रूप महान.
ए, तुला कवाचा आवाज दिलाय तिकडे, इथं मोबाईल बघत बसलीस का? जेवायला भाकर दे म्हणलंय ना तुला कवाचा. काय काम नाही करायचं, काय नाही, इरबळ जाऊन येऊन जाऊन मोबाईल, येऊन जाऊन मोबाईल. जेवायला दे मला भाकर, पुन्हा मोबाईल पाय.
झाडाचे माहेर सोडून मेहंदी पान पान उघळते. दगडाच्या खाली रगडून मेहंदी मुकेपणी तळमळते. तुला मेहंदीचे रूप तिचे दुःख आणि सुख रक्ताचे देई दान. नारी तुझे रूप महान, मेहंदी तुझे रूप महान.
काय हे बनेल, याला चहाचे डाग पडले, भाजीचे डाग पडले. हा, म्या म्हणलं पोरगी कामाची असन, चांगली असन. काय बाई, माय बापाने काय फसविलं आम्हाला. हे नीट नाटक धुवून आहे का ग? हे धुणं हे कसं आहे? हे डाग डुगन हे कसं आहे? हा, हे निघत नाही, हात पायात अवसान नाही. खायचं प्यायचं, मोबाईल घ्यायचं आणि लोळायचं. हा, लेकराच्या कपड्याला डाग नाही राहिले पाहिजे. तुला काय काम शिकवलं का नाही ग त्या माईने? बसिलं का नाही मला त्या बायानी? हा, बिनकामाची पोरगी दिली माय हवाली करून. ते काय बाई, पोराच्या जिंदगीचं वाटोळं झालं बाई आमच्या. काय बायको आणली बाई करून त्याला. हिला कामाचा नाही पत्ता, नुसतं खायचं प्यायचं लोळायचं. अवदासा कुडाली. खायचं कळतं का? खायचं कळतं? टायमा टायमाला इकडून चार चार पाच बार बाऱ्या खाती. बापाच्या घरून कट्टे आणती इकडं गावाचे. फसवून टाकला आम्हाला. काय म्हणते, काम नको करू. चांगलं चुकलं मला राबायसाठी असं जमणार नाही अजिबात. ते डाग आहेत का त्या अंगड्याला राहिलेत का बघ बरं, कसे धुतलेत निर्मळवाणी. तो जर आज नीट काम केलं तर मला काय गरज आहे का झक मारायची? मला शिवे नीट नाटके कपडे निघत नाहीत का काय नाहीत, हातापायात अवसान नसल्यावानी. निस्तीच झाली एवढी मोठी, काय कामाची नाही रिकामी. ते असं नीट नाटकं धुतल्यावर एक ना एक डाग निघाल्यावर मी कशाला कपडे धुईन? खायचं काम करा आता तू, त्याच्यामुळे काम व्हाय नाही.
हॅलो, बरी का माय तू? काय चाललं? अगं कशाचं बाई, इकडं घरात सूनबाई नीट करीत नाही. साऱ्या घरात धिंगाणा, साऱ्या बासनं जिकडं तिकडं, सारखी कोपरे झाडीत नाही, सारी घाण जिकडं तिकडं, भाकरी कोड्याच करती, करपाल्यान धुरपाल्यान, कोडशात कधी मीठ आहे कधी तिखट नाही. भाजी आणली तर बरोबर शिजवीत नाही, पोट दुखायला लागले लेकरायची खाऊ खाऊ. तिला कोणतं काम जमत नाही, नुसतं खायचं आणि मशिवानी बसायचं, खायचं आणि मशिवानी बसायचं. काही कामाची नाही बाई, माझ्या लेकराला काही चांगली बायको नाही भेटली. तिला अक्कलच नाही, किती बी का आपण सांगा. वैतागून गेले बाई तिला सांगू सांगू. घरातल्या कामावर लक्ष नाही, कपड्यावर लक्ष नाही, भांड्यावर लक्ष नाही, जेवणावर लक्ष नाही. मला असा ताण येतोय तिच्यावाला, लय ताण येतोय. तिला कळायला पाहिजे ना, बाहेरून लोक काम करून येतात आपल्या घरातले, मग कसं करून घालावा हे अजिबात नॉलेजच नाही तिला, डोकंच नाही एवढं चलत. खाती पिती आणि खाटावर पसरती आणि काम सांगलं की उलट बोलती. तिला काय तवर सांगावं आम्ही, मुलगा बी एवढा वैतागलाय तिला. काय बाबा, अरे मला बघा ना. अगं मला चहा तरी आण बाय दोन कप. दुखा सुखाला नाही बाय बघत. लेक तर कुठं गेला काय माहित. अरे बाबू, तिला पाणी तरी सांग मला द्यायला. या तांब्या रिकामाचा इथं सकाळपासून ठुलाय. बरी बाई, माझी सुनबाईच बरी. सगळेजण असे बघत नाही तर लेकायचं आणि लेकीचं काय खरं आहे, अखेर शेवटी सूनच कामी आली. झालं.